मेरी सोना रे सोना रे सोना रे, मैं जुदा मत होना रे, मैंने तुझे तेरा रे से जाना रे, किसी मत होना रे, मैंने तुझे जरा जरा जाना रे, देर से जाना, किसी हो ना.
मजनू भाई, आता तर तुझ्या मावला रे.
काय झालं बे? माया मावल माया मावल कायचं बे?
ते आपल्या गावातली डॉन.
कोण ते चिंकी डॉन?
चिंकी डॉन.
हा, तिचं काय?
तिचं तुय.
पागल गिगल झाला काय?
मग?
अबे इथं थरथर कापून राहिला माणूस, ज्यापासून मी तिले पाहिलं समोर त्यापासून. अरे आताच भेव लागून राहिलं आणि तू म्हणता आपला माहोल आहे. कायचा माहोल आहे आपला?
अबे ते साऱ्या गावाची डॉन.
अबे
आपल्याला टेन्शनचं कामच नाही मग.
अबे टेन्शनचं काम तर जाऊ दे, ते तर आहेच.
हा.
पण दुसरी गोष्ट म्हणजे मागं माहीत आहे का तुले त्या पंख्याचं काय केलं त्याच्या बापानं?
काय करतो?
अबे त्या मग पंख्यानं तिच्या पट्टीतल्या पुट्टीले फक्त एक चिठ्ठीच दिली होती.
हा.
त्या चिंकीच्या बापानं म्हटलं त्याचे हातपाय तोडून ठेवले होते.
बाप्पा.
आता एक हात त्याचा लटक लटकलेला आहे. आणि विचार कर, आपलं चिंकीचं जर का चालू असलं, हे जर का त्या बापाला समजलं तर मी तर गेलोच गेलो, सोबत तू ये खाच्ची करण करण ना तो. हे जाऊ दे रे, पण किती काही झालं तरी मला एक गोष्ट सांग, तर पिंकीसाठी यार आपलं मन दुखते रे.
हा.
पिंकीला जर का हे माहीत झालं तिला काय वाटत ना? तिच्यावर आपलं खरं प्रेम आहे रे.
हो राजा, हे बरोबर आहे.
मग तिच्यासोबत किती काही जरी का तुटलं असेल ना, तिने किती काही जरी का बोलली असेल आपल्याला, तरी असं नाही वाटत रे का बा तिच्यापासून राहावं म्हणून. आज ना उद्या येईन जवळ, पण असं वाटते तिच्या काय एक व्हॅलेंटाईन डे नाही, अच्छा हजार व्हॅलेंटाईन डे करू आपण, पण तिच्याचसाठी करू. तोपर्यंत कोणीच नाही. आणि या भाईच्या मागं नको रे बाबा, त्या भाई बीच्या मागं नाही लागू आपण.
नाही नाही.
आपलं काही खरं नाही. तूही जाशील आणि मी जाईन.
हो राजा. अबे राजा, तू माझा मित्र आहे म्हणून तुला चांगले सांगू राहिलो, नाही का ते पिंकी तर तू सोडून गेलती बे.
अबे राजा अन्या, ते पिंकी सोडून जायच्या मागं काही ना काही कारण होतं ना, आणि ते कारण तर तुला माहीत आहे ना. मांग मी चिठ्ठी त्या खबऱ्यापाशी दिली आणि त्या खबऱ्यानं तिच्या माईपाशी नेऊन दिली.
हा
आता विचार कर, कोणत्याही माईच्या पोरीपाशी पोरीची चिठ्ठी जर का मायपाशी दिली तर सोडून तर जाईनच ना.
बरोबर.
आणि तसंही तुला माहीत आहे ना पिंकी आपल्याला किती जीव लावायची रे.
हो राजा.
आपल्याला कॉन्फिडंट आहे भाऊ की पिंकी आपल्याजवळ नक्की येणार परत. बस आता फक्त तिची वाट पाहायची, बाकी काही नाही करायचं.
अबे थांब, तुझं सगळं बरोबर आहे, पण त्या चिंकी भाईचं काय करायचं?
हा अबे त्या चिंकी बाईचं काय करायचं ना, याचं टेन्शन आणि तू नको घेऊ. त्याचा पण प्लॅन आपल्या डोक्यात तयार आहे ऑलरेडी. आणि राहिली त्या बब्बाची गोष्ट, तर त्या बब्बाचा कसा डब्बा गुल करायचा ना हे आपण बघणार. आपण सेफ, तू पण सेफ. आपण झोपणार, तू पण निवांत झोपणार. आता झोप उडवणार तर ते फक्त त्या बब्बाची. चल येतो.
अरे हो अन्या, काय घ्या त्याला दोस्त?
हो का घर पे?
इतकी बडी एवढ्या महत्वाची मी मीटिंग ठेवली, तुम्ही दोघे जण पळाले का तिथून? चिंकी बाईला कमी आहे काय? चिंकी भाऊ कमी आहे काय? किती मोठे डॉन आहे ते. बब्बा बब्बाले आपली बी काही थोडीशी आहे. एवढी मोठी मीटिंग ठेवली,
हा
चिंकी बाईने मीटिंग ठेवली, ते तशी कोणावर मीटिंग घेत नाही ते, त्यानं स्वतःहून मीटिंग ठेवली.
तर मग
तुम्ही दोघं पळून गेले. चिंकी बाईची बी काही आहे म्हटलं, आणि ह्या बब्बा बब्बाची थोडीशी इज्जत, दोघंही पळून गेले. त्यात मजनूले जाऊन सांगतो, चिंकीबाई येऊन आले म्हणा घरी, हे तो बब्बा करते म्हणा तुमचा डब्बा गुल.
सांग, सांगतो मी त्याला.
हा सगळ्याचा डब्बा गुल एक सोय.
हट साला मजनू मिलेगा तो मिलेगा कहा. आता अगर आपण पिंकीबाई पाशी गेलो तर आपली पुरी वाट लागणार. या मजनूले पाहणं आपलं आवश्यक आहे पहिले. तर आपला पुरा काय आहे. हट साला मजनू मिलेगा तो मिलेगा कहा.
ओ मजनू, काय करते का तुले? किती आवाज देऊ राहिलो? थांब ना बे. ओ मजनू, ओ अबे किती आवाज देऊ बे, थांब ना बे, थांब ना. अबे मजनूला किती आवाज देऊ राहिला राजा?
काय आवाज देऊन राहिला तू?
काय आवाज देऊ राहिला तो राजा? तुला माहित नाही काय काय झालं तर?
होऊन काय झालं?
अबे तो बब्बा आलता मला काल, धमकी देऊन गेला.
बब्बा आला तर तू धमकी देऊन गेला कायसाठी बे?
मग कायसाठी हे सब त्या झालं ना ते.
मयाच्यानं झालं जे ते मयाच्यानं. अबे इथं थरथर कापूर आलो ज्यापासून तिचं तोंड पाहिलं त्यापासून त्या चिंकी बाईचं इथं जर्किंगवर काम आलं माया. अब तसंही माहित आहे काय, त्या चिंकीले प्रेम केल्यापेक्षा ना त्याच्यापेक्षा जीव दिलेला बरा.